कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी झालेल्या आंदोलनाची कोंडी तात्पुरती फुटली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपुरात ठिय्या आंदोलन करणारे बच्चू कडू आज मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहेत. तोपर्यंत ते आंदोलन शांततेत सुरू राहील असं त्यांनी सांगितलं. आंदोलन आता नियोजित मैदानावर होणार असून वर्धा मार्गावर वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. तर कर्जमाफी लागू करण्याच्या अंमलबजावणीची अंतिम तारीख सरकारनं जाहीर केली नाही तर 31 ऑक्टोबरपासून रेल्वे रोको करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलाय. राज्यमंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल हे सरकारकडून चर्चा करण्यासाठी दाखल झालेत. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत तुमच्या सर्व मुद्द्यांवर चर्चा होईल असं आश्वासन या शिष्टमंडळाकडून कडूंना देण्यात आलंय. दरम्यान शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडूंनी महाएल्गार पुकारला आणि याच महाएल्गारला साथ देत हजारो शेतकरी नागपुरात दाखल झाले. कर्जमाफीची मागणी करत या शेतकऱ्यांनी नागपूरमध्ये चक्काजाम केला, रेल्वे रोखल्या. शेतकऱ्यांच्या या आक्रमक आंदोलनामुळे नागपूर जाम झालं होतं.
आणि मग आम्ही सांगतोय, जर सरकारनं तारीख दिली नाही, टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचं, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही. आपलं आंदोलन बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही. तुम्ही घरी जायचं नाही. आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे. घेतलाय का निर्णय आपण?
तर कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत. आज बच्चू कडू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट होणार आहे, चर्चा होणार आहे. त्यामुळे चर्चेअंती नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बच्चू कडू आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. दरम्यान बच्चू कडूंच्या आंदोलनाला चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केलंय. राज्यभरातील शेतकऱ्यांचा आता बच्चू कडू यांना पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. चोपडा शहरातले किंवा चोपडा तालुक्यातले शेतकरी देखील बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी बच्चू कडू यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करणार आहेत.
मी 182 शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी, 182.
म्हणजे ही आम्ही पाहिजे मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो, तुम्हाला माहीत असेल तर. एक दिवस घरात घुसलो आपण, घरात राहिलोय. हे काही करंट लोक असतात. माझं काय मत आहे, चर्चा करावंच लागेल. एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ, बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. मला 20 वर्षाचा अनुभव आहे. 350 गुन्हे दाखल आहे, 350 गुन्हे दाखल आहे. आणि मा कसम, शेतपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना, हा बच्चू कडू मरायला सुद्धा तयार आहे. आणि मरायला सुद्धा छातीवर उड्या घालून चालेल. एकदा आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेल.
आता महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी भयानक आहे की शेतकऱ्यांची अवस्था ही बदसे बदतर झालेली आहे आणि अशा वेळेला देखील जर का कर्जमाफी होणार नसेल, सरकार सांगते आमच्याकडे पैसे नाही, आता शेतकऱ्यांना आम्ही पैसे देतोय. बच्चूभाऊंनी मार्ग सांगितला आहे ना, तुम्ही आज GR काढा, एप्रिलमध्ये पैसे द्या शेतकऱ्यांना, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील. ते आज पैसे मागतच नाही, पण आज जाहीर करून GR काढून मोकळं करा.